बेरोजगार युवकाच्या व्यवसायावर कृषी उत्पन्न बाजार समितीचा हातोडा दर्यापूर शहरातील कृषी भवनच्या बाजूला असणाऱ्या जय मल्हार दूध व्यवसायाचा एक छोटासा खोका आहे त्या छोट्याशा खोक्याची अडचण कृषी उत्पन्न बाजार समितीला होत आहे असे मंगेश नागे यांनी सांगितले दूध व्यवसाय करून आपला हा उदरनिर्वाह चालवतात अशा व्यक्तीला बाजार समितीने आश्रय द्यायला पाहिजे मात्र बाजार समिती यांना डवलावून लावत आहे व दबंग कारवाई केल्या जाईल अशा धमक्या देत आहे व तो खोका जेसीबीच्या साह्याने उचलून फेकू असा आरोप मंगेश नागे दूध व्यावसायिक के यांनी केला आहे माझा दूध व्यवसायाचा खोका जर उचलला तर मी या ठिकाणी आमरण उपोषण करणार असे सुद्धा यावेळी मंगेश नागे यांनी ठणकावून सांगितले आहे मी अल्पभूधारक शेतकरी असून हो दूध व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतो व आता जर हा व्यवसाय माझा बंद झाला तर आमरण उपोषणच करणार ए आर न्यूजसह आशिष तेलगोटे दर्यापूर की बा हा खोका उचला आणि नाही तुम्हाला धवल दिली असं तुमचं काय प्रॉब्लेम काय सुनील भाऊ गावंडे हे माझ्यापाशी आले आणि मला दबंग कारवाई करतील असा त्यांनी धवस दिली कि हा खोका इथून उचलण्यात यावा का उचलण्यात यावा काय प्रॉब्लेम या खोक्यामुळे प्रॉब्लेम आहे म्हणत ते की बा इथं मंगळ का होऊन राहिलं मंगल <ण्यारी> कार्यालय होतात ना इथं खोका पाहिजे नाही समोर माझं म्हणणं असं आहे की माझा एकच खोका नाही आहे या नालीवर इथं खोके सर्व आमच्या ना नाक्यापासून ते पूर्ण डेगोपर्यंत खोके आहेत पण त्यांच्यावर हे कारवाई न करता माझ्यावरच का करून राहिले माझ्या सोबत यांची दुश्मनी काय आहे हो माझ्यावरच कारवाई करण्याचा प्रयत्न आहे काय करणार तुम्ही आता, आता जर खोका उचल नाही इथं माझा जीव गेला तरी चालेल पण मी खोका उचलत नाही मी आम्हाला उपोषण करणार आहे या खोक्यावर तुमचा उदर निवे या खोकाच माझा उदरनिर्वाह माझ्या घरी दोन च प्रसिद्ध आहे अल्प उदारक आणि बेरोजगार पण आहे हा बेरोजगार पण माझ्या स्वतःच्या म्हशी आहेत मी स्वतः दूध दिण्याचा प्रयत्न करून राहिलो बेरोजगार युवक जर आपल्या पायावर उभे राहत असतील तर सर्वांनी सपोर्ट करायला पाहिजे सपोर्ट करायला पाहिजे हेच माझी इच्छा आहे